कोणकोणतं नियोजन पडद्यामागील आठ कारभारी माहीत आहे का, हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर बघून घेऊया आपण ते आठ कारभारी कोण आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मराठ्यांना संघ सोयऱ्यांसह ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. त्यांनी या विषयावर मुंबई चलोचा नारा दिला. लाखो समर्थकांसह मुंबईतील आझाद मैदानावर या मागणीसाठी आंदोलन करण्याचा निर्धार जरांगे यांनी व्यक्त केला. तसंच जरांगे यांनी आता मुंबईच्या दिशेने कूच केली. त्यांच्याशी वाटाघाटी करण्याचे राज्य सरकारचे प्रयत्न सुरू झाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी या विषयावर आंदोलन करण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या काही वर्षापासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी सातत्याने आंदोलन करत आहेत. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीच्या राज्यातील पराभवात जरांगे फॅक्टर देखील मोठं कारण होतं. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनले आहेत. पण या आंदोलनात जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत याची फारशी कुणाला माहिती नाही. जरांगे यांच्या आंदोलनाची जबाबदारी हे विश्वासू सहकारी सातत्याने सांभाळतात. जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत, त्यांच्यावर या आंदोलनात काय जबाबदारी आहे याची माहिती तुम्हाला आम्ही देणार आहोत आणि ती सविस्तर आपण बघूया. सर्वात प्रथम येतात श्रीराम कुनरकर. मनोज जरांगे यांचे सर्वात विश्वासू सहकारी म्हणजेच शिवबा संघटनेच्या स्थापनेपासूनचे जुने सहकारी. कुरणकर यांचा कोपर्डी आंदोलनातही सहभाग होता. कुरणकर हे जरांगे पाटील यांचे बालमित्र आहेत. प्रशासकीय कामे, मंत्र्यांचे संपर्क, फोन, महत्वाचे निरोप हे विषय ते सांभाळतात. दोन नंबरला येतात दादासाहेब घाडगे. दादासाहेब घाडगे हे देखील मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी मित्र आहेत. जरांगेच्या आंतरवाली सराटी गावातील तंटामुक्ती समितीचे ते अध्यक्ष आहेत. तीन नंबरला येतात संजय कटारे. संजय कटारे हे देखील मराठा आरक्षणाच्या आंदोलनात जरांगे पाटील यांच्या जवळचे सहकारी आहेत. गोदाकाठाच्या एकशे तेवीस गावातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून ते ओळखले जातात. या आंदोलनाचे सर्व नियोजनाची कामे कटारे करतात. चार नंबरला येतात रमेश काळे. हे वडीवाळा गावाचे सरपंच आहेत. ओबीसी वर्गातील असूनही ते जरांगे यांचे कट्टर सहकारी आहेत. ते अंगरक्षक प्रमाणे जरांगे यांच्या सोबत राहणारे सहकारी आहेत. पाच नंबरला येतात पांडुरंग तारक. अंतरवाली सराटी या गावाचे सरपंच असलेले पांडुरंग तारक हे देखील जरांगे पाटील यांचे निकटवर्ती आहेत. सर्वात मोठ्या सभेच्या आयोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. सहा नंबरला येतात गंगाधर काळकुटे. गंगाधर काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या स्पष्ट पिंपळगाव आंदोलनापासून जरांगे यांचे विश्वासू सहकारी आहेत. जरांगे यांच्या दौऱ्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते. तसंच बीड जिल्ह्यातील नियोजनाचं काम हे काळकुटे सांभाळतात. सात नंबरला येतात नारायण शिंदे. हे नागझरीचे सरपंच आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे नियोजन, त्यांच्यासाठी बैठका घेण्याची त्यांच्यावरच जबाबदारी असते. आठ नंबरला येतात प्रदीप दादा सोळंके. मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यातील दौऱ्याचं तसंच त्यांच्या सभेचे नियोजनाचं काम प्रदीप दादा सोळंके पाहतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.